नमस्कार मित्रांनो, सन 2022-23 मध्ये दिनांक 1 फेब्रुवारी 2023 ते 31 मार्च 2023 या कालावधीमध्ये कृषी उत्पन्न बाजार समित्या, खाजगी बाजार समित्या तसेच थेट पणन व नाफेड केंद्राकडे कांदा विक्री केलेल्या परंतु सदर कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या सातबारा उतार्यावर कांदा लागवडीची नोंद नसल्यामुळे अपात्र केलेल्या शेतकऱ्यांची फेरछाननी करून अंतिम पात्र शेतकऱ्यांना अनुदानाची रक्कम वितरित करण्याकरिता शासनाकडून 12 ऑगस्ट 2025 रोजी GR काढून निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. मित्रांनो, या निधीचे आता पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात लवकरच वितरण सुरू होणार आहे. मित्रांनो, प्रति क्विंटल 350 रुपये आणि जास्तीत जास्त 200 क्विंटल प्रति शेतकरी या मर्यादेत या अनुदानाचा लाभ शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता उपलब्ध करून देण्यात आलेल्या निधीच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. मित्रांनो, सातबारा उतार्यावर कांदा लागवडीची नोंद नसल्यामुळे अपात्र ठरलेल्या शेतकऱ्यांची फेरछाननी करून एकूण 14,661 शेतकऱ्यांना परत पात्र ठरविण्यात आलेले आहे. मित्रांनो, या सर्व शेतकऱ्यांना एकूण 28,32,30,507 रुपये इतक्या निधीचे वाटप हे करण्यात येणार आहे. मित्रांनो, या 14,661 शेतकऱ्यांमध्ये नाशिक, धाराशिव, पुणे ग्रामीण, सांगली, सातारा, धुळे, जळगाव, अहिल्यानगर, नागपूर आणि रायगड या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा समावेश आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच नवीन माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.